चाळीसगाव: वाघडू येथील आदिवासी वस्तीत पूरस्थिती, घरांमध्ये पाणी शिरल्याने रात्र जागून काढली. चाळीसगाव, जळगाव. चाळीसगाव तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून तालुक्यातील वाघडू येथील आदिवासी वस्तीला पुराचा मोठा फटका बसला आहे. रात्रभर पाऊस सुरू राहिल्याने गावातील घरांमध्ये पाणी शिरले, ज्यामुळे वस्तीतील नागरिकांना रात्रभर जागून काढावी लागली. घरात पाणी, नागरिकांची गैरसोय. मिळालेल्या माहितीनुसार संततधार पावसामुळे वाघडू गावाजवळून वाहणाऱ्या स्थानिक नाल्याला पूर आला आणि हे पुराचे पाणी थेट वस्तीत शिरले. अनेक नागरिकांच्या घरांमध्ये गुडघाभर पाणी जमा झाले. रात्रीच्या वेळी घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांची मोठी धांदल उडाली. घरात पाणी भरल्याने घरातील धान्य, कपडे आणि संसारोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले.